महायुतीतील पुढाकारांनी सरकार आल्यावर सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि सरकार स्थापन होऊन एक वर्ष उलटून गेले तरी देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी केली नसल्यानं अमरावती येथे बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. त्यांच्या आंदोलनाचा सहावा दिवस उलटलाय तरी प्रशासनानं काही मार्ग काढला नसून लवकरच मागणी मान्य करावी अशा प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून दिसून येत आहे. आणि याच विषयी आमचे जालना प्रति जिल्हा प्रतिनिधी सोनाजी जोगदंड यांनी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. नक्की काय म्हणाले शेतकरी, बघूयात.
निवडणुकीच्या काळामध्ये राज्यकर्त्यांनी जे आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात, शेतकरी अ, म- राज्यकर्त्यांचं अ, सत्ता येऊन एक वर्ष उलटून गेलेलं आहे, मात्र आज देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. आपल्यासोबत जालना जिल्ह्यातील काही शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहे, या मागणी संदर्भात काय म्हणणं आहे याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, काय सांगाल, महायुती शासनानं अ, कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं मात्र ते पाळलेलं नाही.
हा, मी एकनाथ वानखेडे. तर जो सहा दिवसापासून बच्चू कडू जो आंदोलन करत आहे, बच्चू कडू जे कोणी मा- ज्या मागण्या असेल त्या सर सरकारने मा- हे करावे आणि सरसकट कर्जमाफी करावी.
प्रशासन सांगतंय, राज्यकर्ते सांगतायत की बजेट अभावी कर्जमाफी देणं शक्य नाही.
अ, अगोदर अ, ज्या टायमाला निवडणुकीच्या टायमाला म्हणले समजा शासन सातबारा कोरा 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 म्हणले, त्याच्यामुळे त्यांनी आता कर्जमाफी करावी.
अं, बच्चू कडू हे एका पक्षाचे प्रस- अं, नेतृत्व करतात आणि सध्या बच्चू कडूचं जे उपोषण चालू आहे, अन्नत्याग उपोषण चालू आहे आणि आता कर्जमाफीचं अं, घोषणा केली तर याचं श्रेय बच्चू कडूला जाईल असं प्रशा राज्यकर्त्यांना असं वाटतंय का?
बच्चू कडू हे सगळ्या सामान्य जनतेसाठी करू राहिला, शेतकऱ्यासाठी करू राहिला, अपंगासाठी करू राहिला, सगळ्यासाठी एकोणीस मान्य आहे, बच्चू कडू ते बरोबर करू आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर सध्या राज्यामध्ये अ, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर काही मागण्या घेऊन बच्चू कडू यांचं अ, अमरावती या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाचा सहावा दिवस आहे आणि ते आंदोलन करतायत. त्याच अनुषंगाने हे जे शेतकरी आहे यांनी देखील त्या अ, बच्चू कडू अ, यांच्या मागणीला अ, समर्थन म्हणून त्यांच्या प्रतिक्रिया आल्या. दादा, काय सांगाल, शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, यासह दुग्ध अ, व्य- व्यवसाय करणारे शेतकरी असतील, त्यांच्या दुधाला भाव नाही, या यासह खूप काही अडचणीमध्ये शेतकरी सापडला आहे.
बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्यामधील प्रमुख मागणी एक आणखी एक असे रोजगार हमी योजनेमधून जी मजुरी मिळते तीनशे बारा रुपये, ती वाढवून पाचशे रुपये करण्यात यावी व शेतकऱ्यांना पीक लागवडीपासून तर पीक कापणीपर्यंतचा जो मजुरीचा खर्च आहे तो रोजगार हमी योजनेतून देण्यात या यावा या मागणीला पण शेतकऱ्यांचं पूर्णपणे समर्थन आहे व शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी व्हायला पाहिजे.
नक्कीच अं, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचं उपोषण चालू आहे. त्या ठिकाणी अं, प्रशासनाच्या वतीनं त्यांचं उपोषण मागे घ्यावं अशी विनंती केली जाते, मात्र ते जी मागण्या आहेत त्या मागण्या मान्य झाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचं बोललं गेलं बोलतायत.
त्यांच्या मागण्या सरकारने तातडीने मान्य करून घ्यायला पाहिजे.
व शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला पाहिजे, ही शेतकऱ्यांची भावना आहे.
आता रोजगार हमी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काम करणाऱ्या मजुरांना अ, मस्टर भरून शेतकऱ्यांना मजूर मिळावा आणि त्यांना पाचशे पाचशे रुपये रोज द्यावा, तर अ, ही मागणी प्रशासनाच्या वतीनं अ, मान्य होईल असं तुम्हाला वाटतं?
ती मागणी प्रशासनाने व सरकारने मान्य करायला पाहिजे. म्हणजे इतर ठिकाणी पाचशे रुपये रोज मजुराला मिळत आहे आणि रोजगार हमी योजनेवरती तीनशे बारा रुपये रोज मिळत आहे, त्यामुळे मजुराची टंचाई निर्माण होत आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर रोजगार हमी योजनेअंतर्गत ज्या योजना राबवल्या जातात त्यामध्ये देखील त्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अ, मजूर मिळत नसल्यानं अ, मजुरांना देखील रोजगार हमी योजनेअंतर्गत काम देऊन शेतकऱ्यांच्या ज्या पेरणीपासून तर म- मळणीपर्यंत अ, जे कामं आहे हे रोजगार हमी योजनेअंतर्गत करावं असे शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत. काय सांगाल, अ, आम- बच्चू कडू यांचं उपोषण चालू आहे, ते एका पक्षाचे नेतृत्व करतायत, ते पक्षाचं नेतृत्व करताय म्हणून राज्यकर्त्यांना ते मान्य नसावं?
ते आता सध्या पक्षाचं नेतृत्व नसून आता शेतकऱ्यांचं नेतृत्व करू लागले आणि शेतकऱ्यांचं नेतृत्व करू लागले म्हणल्यावर प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे.
आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये अ, प्रहार अ, या पक्षाच्याच कार्यकर्ते सध्या अ, त्यांना पाठिंबा म्हणून किंवा अ, विविध ठिकाणी आंदोलन करतात, तर शेतकरी हा कुठे अ, समोर येताना दिसत नाही, काय वाटतंय?
शेतकरी त्यांच्या पाठीमागच आहे. फक्त आता काय अं, थोडे पेरणीचे दिवस अं, असल्यामुळे शेतकरी तुम्हाला असं त्यांच्या समोर दिसणार नाही तुम्हाला कुठं, पण अं, शेतकरी बच्चू भाऊच्याच पाठीमागं आहे सध्या.
नक्कीच आपण जर पाहिलं तर शेतकरी अ, बच्चू कडू यांचं जे उपोषण चालू आहे, नक्कीच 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 शेतकऱ्यांसाठी जे लढाई लढतायत ते कुठल्या पक्षाचे नेतृत्व नसून शेतकऱ्यांची बाजू घेऊन ते लढतायत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे शेतकऱ्यांचीच लढाई ते ल- समजा हा शेतकऱ्यांचीच लढाई लढू लागले ते.
तुम्ही दादा अं, दूध उत्पादक शेतकरी आहे, दुधाला भाव अं, मिळतोय का आणि तुमचं दूध जे उत्पादन व्यवसाय आहे अं, हे तुम्हाला करायला परवडतंय का?
दुधाचा भाव अति कमी केलेला आहे आणि जो त्याच्या पाठीमागचा खर्च आहे तो भरपूर झाला. ढेपीचा खर्च आणि परत डॉक्टरचा खर्च, हा सगळा खर्च मिळून तो तेवढा परवडत नाही, तेवढा त्याच्यात भाव भेटायलाच पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे जे शेतकरी आहे हे तरुण शेतकरी आहे आणि विशेष सांगायचं म्हणजे अं, सुशिक्षित शेतकरी आहे. सगळ्या गोष्टीचा तंतोतंत अभ्यास करून हे शेती कसत असतात आणि त्यांच्या ज्या अ, प्रतिक्रिया आहे या योग्यता अ, मुद्द्यानिशी योग्य प्रतिक्रिया दिसत आहेत. प्रशासनानं ज्या मागणी आहे विशेष म्हणजे अ, शेतकऱ्याचं कर्जमाफीची, ही शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी तात्काळ मान्य करावी अशी या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया जा- दिसून येते. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.